तर अ, नमस्कार मित्रांनो, आज आलो आपण माधूच्या वावरात अ, तिची मक्का सोंगण्यासाठी. तर अ, <clears throat> आम्ही जे व्हिडिओ काढतो, आम्ही आमच्या कामातून वेळ काढून हा ही व्हिडिओ काढतो लोकांच्या मनोरंजनासाठी, शेतकऱ्याच्या मनो <clears throat> फायद्यासाठी. तर अ, ह्या व्हिडिओला आपल्याला सबस्क्राईब, लाईक हे आपल्याला खूप कमी यायला लागले. तर विनंती मित्रांनो, प व्ह्यू तर खूप यायला लागले, व्ह्यू तर जवळपास पाच सहा हजाराच्या पुढंच आहे, पण आपल्याला सबस्क्राईब आपले वाढणार नाही. तर अ, आम्हाला थोडंसं <clears throat> खंत आहे या गोष्टीची, आमचे सबस्क्रायबर वाढले पाहिजे, आ, जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ गेला पाहिजे. माधूचं तेच म्हणणं चाललं. काय माधू तुझं म्हणणं?
हा, वाढले पाहिजे सबस्क्राईब.
सबस्क्राईब, लाईक वाढले पाहिजे की नाही?
लाईक वाढले पाहिजे.
कारण आपण एवढी मेहनत करून करतोय, आपण थोडे नवीन आहे.
हम्म.
पण भारत, तुला कसं वाटतं, करायला पाहिजे का लाईक आणि ते करायला पाहिजे ना?
करायला पाहिजे ना लोकांनी. आपण एवढ्या वेळा वेळात वेळ काढतो, काम बसल्या बसल्या ठिकाणी करतो आपण.
बरं बरं ठीक ठीक.
लोकांनी करायला पाहिजे, करायला पाहिजे.
तर अं, माधू, आपल्या मित्रांना एकदा कोणतं सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
शेअर करा.
धन्यवाद मित्रांनो.